नमस्कार, मी विद्या गाडेकर. काल आमच्या जिल्हा अध्यक्ष बाबूशेठ टायरवाला यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बरेचसे मुद्दे मांडले. तर सर्वात प्रथम त्यांच्या काही मुद्द्यांना मला असं वाटतं त्यांना पूर्णपणे त्या गोष्टीची कल्पना नाही, माझी ओळख पूर्ण नाही आणि बिनबुडाचे आरोप त्यांनी स्वतः या पीसीमध्ये केलेले आहेत. सर्वात प्रथम कुठल्याही व्यक्तीवरती, महिलेवरती गुन्हेगार हा टॅग लावणं ही सर्वात मोठी चूक घडते, कारण गुन्हेगार हा कोर्ट ठरवत असतो. जर एखाद्या व्यक्तीवरती केसेस दाखल झाल्या तर त्या चुकीच्या असू शकतात. पोलीस स्टेशनचं आणि गृह खात्याचं काम आहे की एखाद्या कुठल्याही व्यक्तीने जावं, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करावी, ते कंप्लेंट त्यांना घ्यावी लागते. पण त्याच्यात किती तथ्य आहे याचा पूर्णपणे निर्णय कोर्टामध्ये घडत असतो. तर त्याच्यामुळे मला बाबूशेठ टायरवाल्यांना हे सांगायचंय की एका महिलेची तुम्ही अशा पद्धतीने बदनामी करताय आणि तुम्ही म्हणताय गुन्हेगारांना आमचा पक्ष थारा देत नाही. तर सर्वात प्रथम तुमच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे किंवा आजूबाजूचे जे लोक बसलेले होते त्यांच्यावरती किती केसेस दाखल आहेत आणि कोर्टमध्ये किती त्याच्यामध्ये तथ्य सापडलेलं आहे याची माहिती तुम्हाला काही दिवसांनी कळेलच. त्याचबरोबर त्यांनी अजून एक मुद्दा मांडलाय की शिवसेनेचा आणि माझा काही संबंध नाही. तर सर्वात प्रथम या गोष्टीचं मला हसायला येत आहे की बाबूशेठ टायरवाले, आपण ज्येष्ठ आहात, आदरणीय आहात, वयस्कर आहात, त्याचा मी मान ठेवते. पण तुम्ही आठवा की तुम्ही माझ्या घरी येऊन गेलेले आहेत. अनेक ठिकाणी, 2-3 ठिकाणी आपण स्वतः अन्याय झालेल्या कुटुंबाला भेट दिलेली आहे, तिथेही तुम्ही न्यूजला बातमी दिलेली आहे, स्वतः बाईट दिलेली आहे. त्याचबरोबर 1001 कार्यकर्त्यांचे मी शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतलेले आहेत, त्याचे पण रितसर फॉर्म माझ्याकडे दिलीप भागवत या व्यक्तींकडे मी दिलेले आहे की ते जिल्हा उप अध्यक्ष आहेत. अशा सर्व यंत्रणेमध्ये, सर्व प्रोसेसमध्ये अनेक ठिकाणी मी शिवसेनेच्या कार्यक्रमांमध्ये अनेक ठिकाणी जेव्हा लोकांवरती काही अन्याय होतो तिथे मी वावरत असते. त्याच्यामध्ये कुठलं पद घेणं किंवा न घेणं त्याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी होत्या, निवडणुका आगामी येणार होत्या, त्याच्यामुळे एखाद्या पदाची जबाबदारी स्वीकारणं मला संभाव्य नव्हतं. माझ्या घरी काही पर्सनल माझी आजारी माणसं होती, त्यांची ट्रीटमेंट त्या गोष्टींमध्ये मी व्यस्त होते, पण माझं कार्य अविरत चालू होतं. आणि या गोष्टीचा तुम्ही असा प्रोपोगंडा करून कुठेतरी अपशब्द वापरून तुम्ही एका महिलेची बदनामी करत आहात, तर सर्वात प्रथम तुम्ही सर्व घटनेची, सर्व व्यक्तींची व्यवस्थित माहिती घ्या आणि ती माहिती घेऊन मग तुम्ही पत्रकार परिषद घ्या. याचा मी तुम्हाला नक्की welcome केलं असतं, पण तुम्ही हे जे चुकीचं जे वक्तव्य केलेलं आहे, तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात. जबाबदार व्यक्तीने तिच्या पदाला, पक्षाला जबाबदारीने वक्तव्य करावं. आणि याच्यात सर्वांना मी एक सांगू इच्छिते, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब, तसेच आदरणीय स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे साहेब यांना सर्वांना मी मान ठेवते, सर्वांचा आदर करते. याच्यामध्ये व्यक्तिगत एखाद्या व्यक्तीचा माझ्यावरती द्वेष आहे आणि त्या द्वेषाला कुठेतरी एक फूस लावून बाबूशेठ टायरवाल्यांचा ब्रेन वॉश केलेला आहे, त्यांना चुकीची माहिती गेलेली आहे आणि त्या चुकीच्या माहितीमुळे त्यांनी हे जे वक्तव्य केलेलं आहे त्यांना ते नंतर सिद्ध होईल. यापेक्षा जास्त मला काही बोलावंसं वाटत नाही.